Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
आषाढी वारीनिमित्त सुरू करण्यात आलेल्या वारकरी सेवा रथाचे मुख्यमंत्र्यांच्या उपस्थित उद्घाटन. आषाढी वारीनिमित्त धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या वारकरी सेवा रथ या उपक्रमाचे विधानभवनाच्या प्रांगणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थित उद्घाटन करण्यात आले. या उपक्रमाच्या माध्यमातून आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांना छत्री, रेनकोट आणि जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. या वारीला भगवा झेंडा दाखवून हा रथ वारीसाठी रवाना करण्यात आला. तसेच अर्थसंकल्पात वारकऱ्यांसाठी विशेष महामंडळाची घोषणा करण्यात आली आहे. तर मानाच्या दिंड्यांना प्रत्येकी वीस हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. वारी दरम्यान वारकऱ्यांना मोबाईल टॉयलेट्स, पिण्यासाठी स्वच्छ पाणी उपलब्ध करून देण्यात येत आहे. तसेच आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये स्वच्छता आणि सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णयही घेण्यात आल्याचे मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, आमदार आशिष जयस्वाल, आमदार प्रकाश सुर्वे, धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे अक्षय महाराज भोसले तसेच वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.